1 litre दूध होतं,
Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
1 लिटर दूध होतं, ते तापवलं गेलं नाही तर खराब झालं. तर मग मी काय केलं, थोडं गरम केलं आणि त्याचं पाणी होतं ना ते सगळं काढून टाकलं आणि दूध दूध राहिलं. आता याचा मी मावा बनवणार आहे. तर दुधाचाच भाग ठेवला, फक्त पाणी सगळं काढून टाकलं आणि त्याच्यात मी एवढी अर्धी वाटी साखर टाकणार आहे. मग छान गोड होईल आणि शिजत ठेवायचं. आता गॅसवर ठेवते, कमी गॅसवर ठेवायचा, मग छान तयार होतो आणि खायला इतका सुंदर लागतो. आपण काय दूध खराब झालं म्हणून फेकून नाही द्यायचं. 10 मिनिटात होईल तयार, खूप सुंदर लागतो खायला. आता याला शिजू द्यायचं, सारखं हलवत राहायचं. ठेवून देणार आणि बाजूला गेलं ना तर काळं पडतं, चिटकून जाईल. काहीच टाकायचं नाही, वेलची बिलची असं काही टाकायचं नाही याच्यात, फक्त साखर. दूध खराब झालेलं असतं ना त्याचं पण एक चव असते, त्यामुळे सुंदर लागतं खायला. हे बघा, दूध खराब झालं होतं ते गरम केलं आणि गरम करून मग त्याचं जे पाणी होतं, दुधात पाणी टाकतातच, सगळेच मिक्स करतात, मग ते पाणी निघून जातं, फक्त दूध ठेवलं. आणि आता सकाळी मी चाळणीत काढून घेतलं, पाणी निघून गेलं, फक्त दूध राहिलं. त्याच्यात मी अर्धी वाटी साखर टाकली, खायला खूप सुंदर लागतो. काही वेलची टाकायची नाही, काही टाकायचं नाही, कारण ह्या दुधाची चव आणि साखर एकदम टेस्टी लागतं खायला. खाऊन बघा, लहान मुलांना फार आवडतं हे. दूध खराब झालं ना फेकू नका, दूध गरम करा, दुधातलं पाणी काढून टाका आणि साखर टाकून असा एकदम सुंदर लागतो खायला. खाऊन तर बघा तुम्ही, करून तर बघा आणि मलाही कळवा आणि लाईक करा.